अजित पवार हरण्याची कारणं अनेक आहेत की जी त्यांच्याही लक्षात येतील. त्यामुळे अजित पवार एक वर आले म्हणून त्यांचं विधानसभेचं स्थान कमी होणार नाहीये. विदर्भामध्ये इलेक्शन सुरू करतानाच पंचवीस तीस टक्के मतं काँग्रेसकडे आहेत की काय असं मानावं, इतकं त्यांना डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आज शरद पवारांच्या नावाने सातारा जिल्हा ओळखला जातो. म्हणजे शरद पवार सुद्धा एकीकडे जिंकलेत आठ जागा जिंकून, पण सातारा की जिथे पवारांचं प्राबल्य असलेला जिल्हा आहे तो त्यांनी गमावली आहे सीट. मराठवाड्यामध्ये जरांगेंच्या आंदोलनामुळे कधी नाही ते प्रचंड प्रमाणात वातावरण कलुषित झालंय, पोलराईज झालंय. तीन इलेक्शन पूर्वी म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि जयसिंगराव गायकवाड यांच्या इलेक्शनच्या वेळेला सुद्धा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आत्ताय तसं घरी पाठवा वंजारी अशी घोषणा होती. म्हणजे मराठा समाजाचा खासदार पहिल्यांदा औरंगाबादमध्ये निवडून येतोय आज अशी परिस्थिती आहे. आणि भुमरे जे निवडून आले ते त्या आंदोलनाचा परिपाक म्हणूनच निवडून आले. आज प्रॉब्लेम असा झाला की अजित पवारांच्या बद्दल आता लायबिलिटी सारखं बघितलं जात आहे, ते योग्य नाही, कारण विधानसभेला त्यांचा ऑरा आणि करिश्मा वेगळा असेल.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. देशाच्या चर्चेनंतर आता आपण महाराष्ट्राकडे येऊया. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे सर. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
देशाची चर्चा आपण केली, आता जो हॉट टॉपिक आहे संपूर्ण देशामध्ये, कारण का तिथे महाविकास आघाडीने अनपेक्षितरित्या मुसंडी मारलेली आहे. म्हणजे इतकं अनपेक्षित आहे की भाजपचं पानिपत झालं, शरद पवारांना कोणी एक्झिट पोलमध्ये गिनतही नव्हतं, त्यांनी जोरदार मुसंडी मारली, दहापैकी आठ मार्क त्यांनी पेपरामध्ये मिळवले. अजित पवारांची मानहानी झाली, त्यांचा मुलगा पडलाच होता, आता बायकोही पडली. त्यानंतर जर का बघायचं झालं तर शिवसेना कोणाची हे उत्तर मिळता मिळता राहिलं असं म्हणायला हरकत नाही. आता विधानसभेची त्यासाठी वाट बघावी लागेल आपल्याला. एवढ्या सगळ्या घडामोडी एकट्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये झाल्या. ओव्हरऑल चित्र काय वाटतं निकालाचं तुम्हाला महाराष्ट्रातल्या?
महाराष्ट्राचा निकाल जो आहे तो अर्थातच म्हणजे जसं माझी स्वतःची अपेक्षा होती त्याप्रमाणे तीस बत्तीस जागा या महायुतीला मिळतील असं वाटत होतं आणि महाविकास आघाडीला एक सोळा जागा मिळतील असं वाटत होतं. आणि तो अंदाज चुकला आहे हे अर्थातच पहिल्याच वाक्यात मी सांगतो. आणि त्याची काय कारणं आहेत तर ते मी स्वतः त्याचा अभ्यास करून शोधेनच ती.
तिकडे नकोच जायला आपण आता अंदाज. आत्ता निकालाचं नेमकं काय?
हा निकाल जो आहे त्याच्यामध्ये दोन तीन आस्पेक्ट आहेत की एक तर उद्धव ठाकरेंना मिळालेली सिंपथी, ती जी सिंपथी आहे ती त्यांचा पक्ष फोडल्यानंतर म्हणजे एकनाथ शिंदेचं सरकार आलं त्यालाही आता दोन वर्ष झालेली आहेत, दोन वर्ष होऊन गेली आहेत. आणि ती सिंपथी सुरुवातीला होती आणि लोक म्हणत होते सिंपथी आहे सिंपथी आहे असं खूप म्हणत होते आणि मला कधीच वाटत नव्हतं की ती सिंपथी आहे आणि खूप टिकेल असं. तर ती मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना मानणारा शिवसैनिक जास्ती प्रमाणात आहे. त्याचं मुख्य कारण असं की एकनाथ शिंदेबरोबर गेलेले जे लोक आहेत चाळीस, त्यातले बरेचसे हे मराठवाडा आणि अन्य भागातले आहेत. त्यामुळे मुंबई कोणाची तर मुंबई शिवसेनेची. आता आज जसं मुंबईमध्ये शिवसेनेचे अमोल कीर्तीकर हरले शिवसेनेच्या वायकरांकडनं, म्हणजे ते एकनाथ शिंदेच्या वायकरांकडनं हरले. आणि त्याच्याबरोबर एकनाथ शिंदेकडे गेलेले राहुल शेवाळे की जे मोस्ट फेवरेट मानले जात होते, तिथे अनिल देसाई जिंकून आले.
बरोबर.
शिवसेनेचे जे दरबारी राजकारणी आहेत ते शिवसेनेच्या ऑफिसमध्ये काम करणारे, म्हणजे ते काही रस्त्यावरचे लढाऊ सैनिक आहेत अशातला भाग नाही, तशी त्यांची प्रतिमाही नाही, परंतु ते जिंकले.
हो.
तर जातीची गणितं, त्याच्यानंतर शेवाळ्यांचं स्थान, शेवाळ्यांच्या हातात दिलेली मुंबई महापालिका अनेक वर्ष, हे सगळं लक्षात घेता शेवाळे जिंकतील असा सगळ्यांचा कयास होता किंवा अंदाज होता आणि अमोल कीर्तीकर जिंकतील असा अनेकांना वाटत होतं, बहुतांश लोकांना मुंबईत. ते जाऊन वायकर जिंकून आले. वायकर स्वतः विधान केलं होतं चार दिवस आधी की माझ्यापुढे दोन पर्याय होते, जेलमध्ये जायचं किंवा पक्ष बदलायचा. असं होऊनही ते कसे जिंकले?
एक्झॅक्टली.
तर तर हे कोडं आहे, त्यामुळे त्याचा अभ्यासच करावा लागेल. दुसरं असं की शरद पवार नावाचा जो म्हणजे साठ वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत आणि त्यांना महाराष्ट्राची जी जाण आहे, भौगोलिक, राजकीय, सामाजिक, ती जाण असलेले नेते देशात क्वचितच म्हणजे अभावानेच आहेत, तितकं जाण असलेले त्या त्या प्रदेशाची. तर शरद पवारांनी निवडणुका जाहीर होतानाच सगळ्यात बीडचा उमेदवार बजरंग सोनवणे इमिजिएट जाहीर केले, धैर्यशील मोहिते पहिले जाहीर केले. त्यांनी स्वतः जाऊन मोहित्यांना भेटले, म्हणजे अनंतराव थोपट्यांना ते भेटलेच भोरमध्ये जाऊन.
हो.
त्याचा उपयोग झाला की नाही मला माहित नाही, त्या निकालाची आकडेवारी बघून कळेल मला. परंतु त्यांनी तिथे कुठेही कमीपणा न मानता जाऊन थोपट्यांशी असलेलं वैमनस्य चाळीस वर्षाचं, त्याला म्हणजे काही लगेच ते संपेल असं नाहीये, कुठेतरी आढी असतेच मनात, पण त्यांनी जाऊन आज मी लढतोय इलेक्शन, माझी मुलगी लढते तर मी गेलो भेटायला, हे त्यांनी केलं, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर. बरोबर.
तीच गोष्ट आज शरद पवार उठून जाऊन मोहित्यांकडे गेले, म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यांचा मुलगा भारतीय जनता पक्षाचा आमदार झाला विधान परिषदेचा. आज ते दुखावलेलं घराणं होतं, आज तिकडे स्वतः शरद पवार गेले, त्यांना भेटले. म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील, भुजबळ आणि गोपीनाथ मुंडे असं एकत्र फोटो आल्यानंतर सगळी दरी सुरू झाली होती पडायला, पण आज मोहित्यांकडे स्वतः गेले शरद पवार आणि म्हणजे जसं मन दुखावलेली सांधायला वेळ लागतो तसं त्यांनी आज जाऊन केलं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शरद पवारांचा रोल मोठा आहे का तर आहेच, दहापैकी आठ जागा निवडून आल्या याच्यात तर उघडच आहे, म्हणजे हे स्पष्टपणे दिसतच आहे. पण कपल्ड विथ शिवसेना सिंपथी, म्हणजे वास्तविक एक लाईक पोल्स रिपेल असं जे म्हणतात विज्ञानाच्या भाषेत, तसं शरद पवार आणि शिवसेना यांची कॉन्स्टिट्युएन्सी एक आहे, म्हणजे खेडोपाडी ग्रामीण भागात ते एकमेकांविरुद्ध लढतात.
हम्म, हम्म, हम्म. हो.
अशी स्थिती असताना आज ते दोन पक्ष एकत्र येऊन अनेक ठिकाणी त्यांनी एकतर वोट डिव्हिजनही होऊ दिली नाही आणि वोट ट्रान्सफरही चांगल्या प्रकारे केलं.
हम्म.
आता वोट ट्रान्सफर हा माझ्या मते फार अवघड मुद्दा होता या इलेक्शनमध्ये दोन्ही आघाड्यांना, म्हणजे आघाडी आणि युती दोन्हींना. म्हणजे उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला मत दिलं पंजाला, तसं कमळाचे लोक घड्याळाला देतील का, कमळाचे लोक तुतारीला देतील का?
हम्म. एक्झॅक्टली. हा.
कमळाचे तुतारीला नव्हते देत, पण कमळाचे धनुष्यबाणाला देतात वर्षानुवर्ष, पण घड्याळाला देतील का हा मुद्दा होता.
हा. घड्याळाच्या बाबतीत प्रॉब्लेम होता, बरोबर.
किंवा घड्याळाचे कमळाला देतील का, घड्याळाचे धनुष्यबाणाला देतील का, सेम तुतारीचे धनुष्य याला देतील का मशालीला, हाही मुद्दा होताच ना.
मशाली.
किंवा मशालीचे लोक पंजाला देतील का, पंजाचे लोक मशालीला देतील का? तर ही जी प्रश्नचिन्ह होती ही बऱ्यापैकी म्हणजे महाविकास आघाडीला जास्ती फायदा आला, पण महायुतीला काही मतं ट्रान्सफर झाली नाहीत अशातला भाग नाही आहे.
हम्म.
फक्त कळीच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या लोकांनी पाठ फिरवली ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
म्हणजे कसब्यामध्ये धंगेकर निवडून आल्यानंतर आज कसब्यामध्ये धंगेकरांना लीड नाही आहे, तिथे मोहोळांनाच लीड आहे. तर असं मतदारसंघ निहाय जर पाहिलं तर लक्षात येईल, अजित पवारांना तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्यांचा एक खासदार होता, तो एक खासदार तटकरेंच्या रूपाने निवडून आला. तुम्ही म्हणताय तसं त्यांची बायको आत्ता हारली आणि मुलगा आधी हारला होता, तर ठीक आहे, मुलगा हारला कारण मावळमध्ये बारणे हे जडच उमेदवार होते आणि त्यावेळेला एकत्र लढले होते शिवसेना भाजप.
हम्म.
आज त्यांची पत्नी लढली त्यावेळेला ते स्वतः पक्षाबाहेर पडले होते आणि शरद पवार आणि सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि अख्खं घराणे यांच्याविरुद्ध ते लढत होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांना इंदापूरमधनं मदत झाली नाही हे दिसतंय.
हो.
त्यांना काही प्रमाणात खडकवासल्यात नाही मतं, म्हणजे त्या प्रमाणात मतं मिळाले नाही.
कमी लीड मिळाली.
कांचनपुरांना पासष्ट हजार होतं ते कमी मिळाले.
बरोबर.
म्हणजे त्यामुळे ह्या पराभवाची कारणं ते शोधतील, आपणही नंतर ती शोधू. परंतु अजित पवार हरण्याची कारणं अनेक आहेत की जी त्यांच्याही लक्षात येतील.
हम्म.
त्यामुळे अजित पवार एक वर आले म्हणून त्यांचं विधानसभेचं स्थान कमी होणार नाहीये. त्यामुळे हा जो पराभव आहे रिजन वाईज, म्हणजे विदर्भामध्ये आज <clears throat> मी आपल्या जुन्या इंटरव्ह्यूतही सांगितलं असेल, एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला दीक्षा घेतली, त्याची कारणच ती आहेत की त्या कम्युनिटीचे लोक तिथे खूप आहेत आणि विदर्भामध्ये इलेक्शन सुरू करतानाच पंचवीस तीस टक्के मतं काँग्रेसकडे आहेत की काय असं मानावं, इतकं त्यांना डेमोक्रॅटिक डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज आहे. आणि त्यामुळेच आणीबाणीनंतर देखील इंदिरा गांधींच्या मागे विदर्भ राहिलेला आहे.
हो.
विदर्भ हा काँग्रेसचा बॅस्टियन आहे, अपवाद फक्त चौदा आणि एकोणीसचा.
एकोणीसचा.
आणि त्याची कारणं तीच आहेत की काँग्रेसला देशभर लोक कंटाळले आणि मोदींची लाट आली आणि पुलवामाच्या काळामध्ये झालंय. त्याच्यामध्ये नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते विदर्भात येतात, मुनगंटीवार येतात, त्यामुळे झालं. आणि एकोणीसच्या आमदारकीच्या निवडणुकीला म्हणजे राज्यातल्या विधानसभेला बावनकुळेंना तिकीट नाकारलं, त्यावेळेला तेली समाजाने मोठ्या प्रमाणावर भाजपला बहिष्कार टाकला होता, याचे फटके बसले होते. त्यामुळे विदर्भ हा काँग्रेसचाच बॅस्टियन आहे, तो पुन्हा काँग्रेसकडे ती वोट बँक वळत असेल तर ते ओव्हरऑल राजकारणासाठी हेल्दी लक्षण आहे, कारण प्रबळ विरोधी पक्ष असणं चांगलं म्हणून. पण भाजपसाठी चिंतेचं आहे विदर्भामध्ये निश्चितपणे. तसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज खूप संमिश्र गोष्टी आहेत आणि भारतीय जनता पक्षाला तिथे उमेदवार मिळत नाहीत.
हम्म.
म्हणजे संजय काका असतील सांगलीचे किंवा उदयनराजे असतील, आज भारतीय जनता पक्षाला पश्चिम महाराष्ट्रात उमेदवार मिळत नाही. त्याचं कारण असं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे साखरेचं आणि ऊसाचं राजकारण आहे, सहकाराचं राजकारण आहे, सहकारी पतसंस्था, सहकारी दूध संघ, पतपेढ्या या सगळ्यामध्ये प्राबल्य आहे ते मुख्यत्वे काँग्रेस विचारधारेचं, ज्यातनं शरद पवार बाहेर पडलेत.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तिथे भारतीय जनता पक्षाला उमेदवारही मिळत नाही आणि त्यासाठी त्यांना कुठनं तरी आयात उमेदवार म्हणजे यांच्यातला जो नाराज आहे त्याला घेऊन आणावं लागतं, हे ठिकठिकाणी आपल्याला दिसतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
त्यामुळे तिथे भारतीय जनता पक्षाचे हार्डकोर आर एस एस अभाविपतनं आलेले असे नेते कमी आहेत. चंद्रकांत पाटील कोल्हापूरचे म्हणत असले तरी त्यांचं शिक्षण दादरला मुंबईत झालेलं आहे, राजा शिवाजीमध्ये, त्यामुळे ते बीडीडी चाळीत राहिलेले आहेत मुंबईतले, त्यामुळे ते आहेत कोल्हापूरच्या पुढचे गारगोटीच्या तिकडचे. परंतु कोल्हापूरच्या ते जरी म्हटले तरी आज भाजपची पक्ष संघटना आणि एकूण भाजप किती आहे कोल्हापुरात किंवा सांगलीत किती प्रमाणात आहे, सोलापुरात काही प्रमाणात आहे कारण तिथे विजयसिंह देशमुख आणि सुभाष देशमुख आहेत, त्या प्रमाणात नाही आहेत पश्चिम महाराष्ट्रात. हा पश्चिम महाराष्ट्रात आणि तिथे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आज शरद पवारांच्या नावाने सातारा जिल्हा ओळखला जातो. म्हणजे शरद पवार सुद्धा एकीकडे जिंकलेत आठ जागा जिंकून, पण सातारा की जिथे पवारांचं प्राबल्य असलेला जिल्हा आहे तो त्यांनी गमावली आहे सीट. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदार राजांनी सगळ्यांना जागेवर आणलंय आणि प्रत्येकालाच म्हणजे हसू आणि आसू दोन्ही दिलेलं आहे <laughs> असं म्हणता येईल.
बरोबर.
तुम्ही मराठवाड्याचा विचार केला तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा त्याच्यात विशेष बोला.
मला ह्याच्यामध्ये थोडं इंटरप्ट करतो की आपण विभागनीय जर का पट्टा पाहिला तर विदर्भामध्ये तुम्ही म्हणलात तसं मतदारांची घरवापसी झालेली आहे काँग्रेसकडे. खाली मराठवाड्यात उतरलो तर तिथे जात फॅक्टर महत्वाचा ठरतो.
मराठवाड्यामध्ये जरांगेंच्या आंदोलनामुळे कधी नाही ते प्रचंड प्रमाणात वातावरण कलुषित झालंय, पोलराईज झालंय. जसं बीडमधली इलेक्शन ही नंतरही पोलीस बंदोबस्त ठेवायला लागला, म्हणजे वंजारी विरुद्ध मराठा, बरं ती आज होतीये का? असं बिलकुल नाही. म्हणजे तीन इलेक्शन पूर्वी म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि जयसिंगराव गायकवाड यांच्या इलेक्शनच्या वेळेला सुद्धा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आत्ता आहे तसं घरी पाठवा वंजारी अशी घोषणा होती. म्हणजे हे काही आज नाही घडत आहे. तिथे वंजारी विरुद्ध मराठा किंवा एकूण कम्युनल स्पिरिट हे आहे. त्याच्या आधी शिवसेना औरंगाबादमध्ये निवडून यायचं खैरे तीन तीन वेळा. त्याचं कारण काय होतं तर तिथे ती पोलराईज व्हायची हिंदू मुस्लिम, कारण निजामाचा मराठवाडा आहे, निजामकालीन याच्यापासून तो मराठवाडाचा भाग हा निजामाच्या राज्यातला भाग आहे, राजवटीतला. मग मराठवाडा मुक्ती संग्रामाची त्याला हिस्ट्री आहे आणि त्या हिस्ट्री नंतर मराठवाड्यामध्ये जसं औरंगाबादमध्ये आज आपल्याला माहिती आहे की इम्तियाज जलील सारखा एम I एमचा खासदार झाला मागच्या वेळेला, त्यावेळेला मराठ्यांची मतं डिवाइड झाली हर्षवर्धन जाधवांकडे म्हणून ते झाले वोट डिव्हिजनमध्ये. आज परिस्थिती काय आहे? आज संदीपान भुमरे निवडून आलेत, ते एकनाथ शिंदे गटाचे आहेत, ते तिरंगी चौरंगी लढतीत आले आणि त्याच्याही पलीकडे पूर्ण मराठवाड्याच्या सर्व मतदारसंघांमध्ये जे जरांगेंच्या आंदोलनामुळे असलेलं मराठा स्पिरिट आहे आणि जातीवाद झालाय त्याच्यामुळे भुमरे निवडून आले आणि ते कदाचित औरंगाबादचे पहिले मराठा खासदार असतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे मराठा समाजाचा खासदार पहिल्यांदा औरंगाबादमध्ये निवडून येतोय आज अशी परिस्थिती आहे. आणि भुमरे जे निवडून आले ते त्या आंदोलनाचा परिपाक म्हणूनच निवडून आले. बीडमध्ये तेच घडलं, रावसाहेब दानवेच्या मतदारसंघात तेच घडलं. म्हणजे त्यांनी एक माणूस दुसरा उभा करून किंवा तो राहिला तो त्यालाही काही मतं पंच्याहत्तर हजार पडून सुद्धा दानवेंचा पराभव दारुण झालाय.
की ज्यांचं लीड दोन चार लाख पाच लाख असायचं, असा माणूस केंद्रीय मंत्री असताना, बरं ते पाच वेळा निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांची अँटी इन्कम्बन्सी असली तरी सुद्धा त्यांचं काही निष्क्रिय माणूस नाही आहे तो.
हम्म, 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 हम्म.
बरं, रावसाहेब दानवे दाजी निवडणूक काढतील असं का म्हटलं जात होतं? त्यांना दाजी हे संबोधन वापरतात कारण ते संभाषण चतुर आहेत.
हो.
रस्त्यावरच्या कुठल्याही माणसाची, म्हणजे मी स्वतः पाहिलं की रोजगार हमीच्या माणसाची जाऊन गप्पा मारू शकतात ते रस्त्यावर बसून, कारण ते संभाषण चातुर्य त्यांच्याकडे आहे, काम ते करतात, मेहनती आहेत, पॉलिटिशियन म्हणून उत्तम आहेत, मीडियासाठी तर आहेतच आणि मंत्री म्हणूनही चांगलं काम केलं.
मीडिया सॅव्ही आहेत.
हे सगळं असताना ते पडत आहेत कारण मराठवाड्याच्या सर्व मतदारसंघांमध्ये आता मराठा फॅक्टर प्रचंड मोठ्या प्रमाणात चालला आणि ते पोलरायझेशन मोठ्या प्रमाणावर झालं. हे जवळपास सर्व मतदारसंघांमध्ये दिसून येतं तिथे.
मराठवाड्यातनं आपण आता उत्तर महाराष्ट्राच्या बद्दल सुद्धा बोललं पाहिजे. तिथे सगळं सरमिसळ झाल्यासारखी दिसते.
उत्तर महाराष्ट्रामध्ये एकच एक फॅक्टर चालला नाही. त्याच्यामध्ये जसं नाशिकमध्ये हेमंत गोडसेंची उमेदवारी एकनाथ शिंदेंनी खूप उशिरा जाहीर केली, तिथे फटका बसला. शिर्डीमध्ये रुपवत त्यांच्या नातीच्या उमेदवारीमुळे फटका बसेल वाटलं होतं, त्यामुळे तिथे तसं झालं नाही. म्हणजे त्यांनी जरी मतं खाल्ली तरी सुद्धा कौल जो होता तो उद्धव ठाकरेंच्या बाजूने झाला. किंवा जसं भुजबळांच्या उमेदवारीमुळे नाशिकमध्ये खूप फरक पडला. विखे पाटलांचा जो निवडणुका लढण्याचा अनुभव आहे, त्यांच्या घराण्याची चौथी पिढी आज सुजय विखेंच्या रूपाने होती, पण तिथे राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते, मी नाव विसरतोय, लंके, ल निलेश लंके जे होते, निलेश लंक्यांची करोना काळातली इमेज जी होती ती प्रचंड होती.
लंके, निलेश लंके.
हां, आणि ते जसं इलेक्शन लढताना शेवटच्या टप्प्यात सात तारखेचं मतदान बारामतीचं झाल्यानंतर अजित पवारांनी येऊन त्यांच्या विरोधात सभा घेतल्या आणि पूर्वी दौंडच्या राहुल कुलांना जाऊन अजित पवारांनी चॅलेंज केलं होतं की तुमच्या सात पिढ्यावरनं आले तरी तुम्ही पडणार आहात, आणि निवडून आले ते कुल.
हो हो हो.
तेच आत्ता लंकेच्या बाबतीत घडलं की अजित पवार गेल्यामुळे फायदा व्हायच्या नुकसान झालंय की जे अमोल कोल्ह्यांच्या मतदारसंघातही काही प्रमाणात झालं, तुला बघ कसं येतोस, तुला बघतोच मी, पाडतो तुला. आज प्रॉब्लेम असा झाला की अजित पवारांच्याबद्दल आत्ता लायबिलिटी सारखं बघितलं जात आहे, ते योग्य नाही, कारण विधानसभेला त्यांचा ऑरा आणि करिश्मा वेगळा असेल, कारण त्यांची ताकद ती आहे. आज त्यांनी जाऊन कोल्हेंना बघतो तुला पाडतो वगैरे, कारण ते त्यांना आपदधर्म आहे, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या उमेद, म्हणजे आढळरावांना आपल्या पक्षात घेऊन उभं केलंय तर जाऊन प्रचार तर करावा लागेल, व प्रचार करताना आढळरावांना मत द्या असं थोडंच म्हणणार आहेत, म्हणून ते कोल्हेंच्या विरुद्ध बोललेत आणि हार्श बोललेत. तेच ते लंकेंच्या बाबतीत बोलले, कारण लंके कालपर्यंत त्यांचे कार्यकर्ते होते, एका रात्रीत शरद पवारांकडे गेले आणि उमेदवार झालेत, तुला बघतो आता मी असं ते म्हटल्यामुळे उलट झालं की लंकेंना आणखीन सहानुभूती मिळाली. तेच कोल्हेंच्या बाबतीत झालं. आणि विखे पाटलांच्या सगळ्या टॅक्टिक्स शेवटच्या क्षणापर्यंत चालणाऱ्या या सगळ्याचा उपयोग झाला नाही, कारण कुठेतरी लोकांनी जर मत बनवलं असेल आणि त्या बाबतीत शरद पवारांचा जो मुरब्बीपणा आहे किंवा अनुभव आहे, त्यांनी खूप आधी हे उमेदवार जाहीर केले. लंके असतील, बीडमधले उमेदवार असतील, बजरंग सोनवणे, हे आधी जाहीर केल्यामुळे त्यांना एकतर काम करायला वेळ मिळतो आणि ती जी स्पिरिट जी आहे ते डेव्हलप होत जातं, अँटी स्पिरिट जे आहे ते ते एकदा सेटल होत गेलं की ते हलवणं खूप अवघड असतं. म्हणजे कोर्स करेक्शन मोदींच्या पातळीवर झालं, पण तुम्ही जसं म्हटलात तसं खालच्या नेत्यांचा प्रभाव राहिला नाही आणि मराठवाड्यात ते इतकं कलुषित झालं की फडणवीसांना जाताही आलं नाही.
तसं नॉर्थ महाराष्ट्रामध्ये आपण जर नाशिकमध्ये हे पाहिलं तसं जळगावमध्ये काय झालं, खानदेशमध्ये, जळगावमध्ये दोन्ही जागा हे जिंकले, रावेर आणि जळगाव. त्याचं कारण रावेरला खडसांचाच गड आहे, पण तिथे महाजन आणि खडसे हे युद्ध आहे ते त्या प्रमाणात समोर आलं नाही. गुलाबराव पाटील आणि खडसांचे अजिबात पटत नाही, म्हणजे मंत्री असताना खडसेंनी गुलाबराव पाटलांवर एफ आय आर दाखल केला होता चौदा ते एकोणीस मध्ये, पण आज ते वैमनस्य मध्ये आलं नाही, त्यामुळे खडसांच्या म्हणजे रक्षा खडसे निवडून आल्या, स्मिता वाघही निवडून आल्या. तिथे तर सिटिंग खासदार समोरच्या पार्टीला जाऊन त्यांनी आपला मित्र उभा केला होता, तरी देखील स्मिता वाघांचं लीड खूप जास्ती आहे. त्याचं कारण असं की जळगावमध्ये हे कुठले फॅक्टर फारसे चाललेले नाहीत, कारण तिथे गिरीश महाजन पण आहेत, खडसे पण आहेत, गुलाबरावांनी पण काम केलं असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर मराठा फॅक्टर किंवा कुठेतरी विदर्भातला संविधानाचा मुद्दा किंवा कुठेतरी मोदींचा ब्रँड फिजल आउट होतोय, या कुठल्याही गोष्टींचा परिणाम जळगावच्या दोन्ही मतदारसंघात झाला नाही. आणि कोकणामध्ये नारायण राणेंनी त्यांचा मतदारसंघ परत मिळवला, त्याचं कारण त्यांनी नियोजनबद्ध सगळं केलं आणि विनायक राऊतांना अँटी इन्कम्बन्सी फेस करायला लागलीच असेल ना, कारण ते दहा वर्ष होते आणि आज नाणारसारखा प्रोजेक्ट तिथनं गेला.
हो.
नाणारच्या बाबतीत जी शिवसेनेची धरसोड आहे, म्हणजे फडणवीस चौदा ते एकोणीस असताना नाणार येऊ दिलं नाही आणि स्वतः मुख्यमंत्री झाल्यावर अल्टरनेट जागेवर आणता येईल. तर शेवटी लोकांना फार गृहीत धरू नका, लोकांना मूर्ख बनवू नका. किंवा आज रोजगाराचा प्रश्न आहे, रोजगार महागाई हे प्रमुख प्रश्न आहेतच, त्यामुळे कोकणामधल्या लोकांनी आज विनायक राऊतांच्या जागी नारायण राणेंना निवडून दिलं. मला असं वाटत होतं की राण्यांचं राजकारण आता फॅग एंडकडे येतंय की काय, पण तरीही त्यांना निवडून दिलं.
शेवट शेवट आहे. हा,
त्याचं कारणच ते आज ते मोदींच्या बरोबर आहेत, केंद्रात सत्तेवर आहेत, मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून विकास जास्ती होईल विरोधी पक्षात बसण्यापेक्षा. हा, आणि लोकांना कळतं ना, शेवटी लोकांना तुम्ही गृहीत धरू नका, लोक बिलकुल मूर्ख नाहीत. छोट्या मुंगीला सुद्धा आपलं हित कळतं. तुम्ही मुंगी जात असते कागदावरून एक बोट मधनं फिरवलं तर पटकन थांबते, चाच पडते, दुसरीकडे जाते. हे जर मुंगी करते तर माणसांना कळत नाही का? त्यामुळे माणसांना आपण म्हणतो त्यांचं हित मला कळतंय, हे पहिलं सांगायचं थांबवलं पाहिजे. तुझं हित तुलाच कळतं, तू सांग मी काय करू त्याच्यासाठी, अशी भूमिका असेल तर फायदा होईल. आणि मला वाटतं राणेंना त्यामुळे निवडून दिलंय. तटकऱ्यांनी त्यांच्या मुत्सद्दीपणाच्या बरोबरच म्हणजे त्या भागामध्ये, म्हणजे कदाचित हा one of the few constituencies असेल रायगड की इथे मुस्लिम बांधवांनी पण मोदींच्या कॅन्डिडेटला मतं दिली की जी तटकऱ्यांना दिली असती.
एक्झॅक्टली, बरोबर. महाराष्ट्र एकीकडे, रायगड एकीकडे अशी परिस्थिती आहे.
रायगड आणि मला वाटतं काही प्रमाणात याच्यात पण असणार आहे उज्ज्वल निकमांच्या कॉन्स्टिट्युएन्सीत, पण तरी म्हणजे काही प्रमाणात मी अपवाद आहे तो. तर तसं रायगडमध्ये त्यांनी ती कॉन्स्टिट्युएन्सी जिंकली, कारण गीत्यांचाही थोडंसं म्हणजे त्या ते खूपच वयाने ज्येष्ठ झालेले आहेत आणि अनेकदा निवडून दिलेलं आहे, पुन्हा पुन्हा किती वेळा, कदाचित तसंही झालं असू शकेल.
मला मुंबईकडे पण यायचं आहे की मुंबईत मुंबईमध्ये हिंदू, मुसलमान, दलित हे तीन फॅक्टर खूप जास्त प्रमाणात चालले, प्लस शिवसेनेची शिवसेनेकडे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे असलेली सहानुभूती, हे मुद्दे चालले. म्हणजे पोलरायझेशन हा एक कॉमन फॅक्टर मला सगळीकडे दिसतो आणि काही प्रमाणात बीजेपीनेच त्याला जास्त निवडणुकीच्या प्रचारामध्ये आणल्यासारखं वाटतं आणि त्याचा फटका मुंबईमध्ये बसला, कारण का एरवी षटकार मारलेला आहे मागच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये महायुतीने. आत्ता नेमकं काय झाली, गडबड झाली. चार दोन अशी परिस्थिती वाटत होती, पण चार दोन झालं, पाच एक अशी परिस्थिती वाटत होती, पण वायकरांची सीट निवडून आली.
चार दोनच झालं, उलट झालं वाटत होतं. नाही, त्याच्यामध्ये असं होतं की जसं दिल्लीत झालं ना, सगळ्या जागा जिंकल्या, आता आम आदमी पार्टी, आता केजरीवालांना खरं तर जेलमध्ये घातलं, तरी असं का झालं? तर कदाचित तिथल्या लोक म्हणजे पुन्हा त्या शहराचं म्हणून एक वैशिष्ट्य असतं. मुंबई हा एकतर्फी कौल देणारं शहर आहे. अनेक इलेक्शन्समध्ये सगळे सगळे येतात, सगळे सगळे जातात. म्हणजे तरी देखील कसं होतं त्याच्यात की <clears throat> आताच्या निवडणुकीत लोकांनी ज्यांना राईट ऑफ केलं होतं, म्हणजे यामिनी जाधवांची उमेदवारी आहे साऊथ बॉम्बेमधनं किंवा दक्षिण मुंबईमधनं, तर मला असं वाटत नाही त्या काही कमकुवत कॅन्डिडेट होत्या. त्या भायखळ्यातनं निवडून आलेल्या आहेत, वारिस पठाणला पाडून एम आय एमच्या. गिरगावमध्ये भारतीय जनता पक्षाने सगळ्या जागा जिंकलेल्या आहेत कॉर्पोरेशनच्या सतरा साली. मलबार हिलमध्ये मिलिंद देवरा होते की जे आता एकनाथ शिंदेच्या पक्षात आलेत. राहुल नार्वेकर कुलाब्याचे आमदार आहेत, त्यांचा भाऊ आणि वहिनी पण तिथे नगरसेवक आहेत. शिवसेना डिव्हायडेड आहे, त्यामुळे म्हणजे अमीन पटेलचा मुंबादेवीचा मतदारसंघ आणि भायखळ्यातली मुस्लिम मतं ही अरविंद सावंतांना पडतील आणि शिवसेना डिवायडेड आहे. पण तरी शिवसेनेचे नव्वद टक्के लोक उद्धव ठाकरेंबरोबर, कारण एकनाथ शिंदेचं फार स्थान गिरगाव दादर या भागात तितक्या प्रमाणात नाही. जसं माहीममधले सदा सरवणकर गेले होते एकनाथ शिंदेकडे, तसं गिरगावातनं झालेलं नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघता कागदावर यामिनी जाधव मला तुल्यबळ उमेदवार वाटत होत्या, अतिशय तुल्यबळ. म्हणजे त्या काही म्हणजे नार्वेकरांना दिलं असतं तर ते कुलाब्यातल्या आणि गिरगावात त्यांचं तितकंसं हे नसतं पडलं, आणि लोढांना दिलं असतं तर मराठी विरुद्ध मारवाडी अशी इलेक्शन झाली असती किंवा गुजराती नॉन महाराष्ट्रीयन अशी. त्यामुळे यामिनी जाधव हा चॉईस बरोबर होता. त्या स्वतः नवबौद्ध असल्यामुळे ती मतं पडतील की जी काँग्रेसची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, प्लस त्यांना काही मुसलमानांची मतं पडतील अशी शक्यता होती भायखळ्यातनं. व त्यांचे मिस्टर जे आहेत त्यांच्याविषयी अनेक आरोप झालेले आहेत, पण पैसे हा मोठा फॅक्टर होता त्या इलेक्शनमध्ये. पण हे सगळं न दिसता अरविंद सावंत निवडून आलेत, याचा अर्थच हा आहे की काही प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मतं दिली नसेल गिरगावातल्या, तेही बघायला लागेल डिटेल. आणि मलबार हिलच्या लोकांनी रिजेक्ट केलं असेल यामिनी जाधवांना असं मला वाटतं. आपण त्याच्या साऊथ बॉम्बेकडनं समजा साऊथ सेंट्रल आणि नैऋत्य इकडे आलो, म्हणजे वर्षा गायकवाडांची कॉन्स्टिट्युन्सी जी आहे तिथे आशिष शेलार एका ठिकाणी आमदार आहेत समजा, तिथे आधी पूनम महाजन होत्या, त्यांना रिपोर्ट निगेटिव्ह असल्यामुळेच तिकीट नाकारलं आणि ती सीट आता पडली. उज्ज्वल निकमांचं चालली का उमेदवारी? चालली, शंभर टक्के चालली. पण वर्षा गायकवाड ह्या मुळात मुत्सद्दी आहेत, पण मातोश्री जे आहे ते त्या मतदारसंघात येतं आणि उद्धव ठाकरेंनी स्वतः वर्षा गायकवाडांना मत दिलंय. हे मत देणं सिम्बॉलिक आहे. त्याचबरोबर शिवसेनेने त्यांना व्यवस्थित मदत केली आहे, ही वस्तुस्थिती आहे. तिथे बेहरामपाड्यापासून जो मुस्लिम एरिया आहे त्याही लोकांनी मतं दिलेली आहेत त्यांना. आणि उज्ज्वल निकमांची जी प्रति म्हणजे प्रतिमा आहे की कसाबला फासावर लटकवलंय आणि एकूण म्हणजे ते जे वडेट्टीवारांनी स्टेटमेंट केलं होतं त्याचा फायदा उज्ज्वल निकमांना होईल असं वाटलं होतं, पण तो यांना झालेला दिसतोय. तुम्ही जे आधी प्रश्न विचारला होता की भाजपने हिंदू मुस्लिम केलं त्याचा फायदा झाला का, तर त्याचा उलटा परिणाम असा झाला की नाहीतरी सगळे मुस्लिम एक गठ्ठा जात आहेत मोदींच्या विरोधात मतदान करायला, हे दिसतंय.
म्हणून त्यांनी हा प्लॅंक सुरू केला. म्हणजे राज ठाकरेंनी पुण्यात येऊन हिंदू वोट बँकचा नारा दिला. जसं मुस्लिम फतवा असेल तर मी हिंदू फतवा काढतो, तीच गोष्ट राज ठाकरेंनी मुंबईतही केली. आणि मोदीही स्वतः म्हणले की मी तीनशे सत्तर गाडले कब्रस्तानमध्ये, या प्रकारचं भाषण मोदींनी केलं. म्हणजे त्यांचे इरादे स्पष्ट होते, पोलराईज करायचं होतं. पण पोलराईज म्हणजे कसं, अँटी मुस्लिम नव्हे, त्यांना असं करायचं होतं की जर मायनॉरिटी जातच असतील आमच्या विरोधात तर आम्ही मेजॉरिटीला एकत्र ठेवायचा प्रयत्न करतो. कारण इस्लाम खतरे में म्हटलं तर मुस्लिम एकत्र येतात, तसं इस्लाम एकत्र येऊन आपण खतरे में म्हटलं तर हिंदू येतील का? तर हा तो प्रयत्न होता, बहुसंख्याक वादाचं पॉलिटिक्स करायचं. त्यामुळे जसं मायनॉरिटीझम आहे तसा मेजॉरिटीझम करायचा ट्राय केला की जो फसलाय असं स्पष्ट दिसतंय आकडेवारीवरनं, त्यामुळे उज्ज्वल निकमही पडले. दुसरीकडे अमोल कीर्तीकरांची इलेक्शन अतिशय इंटरेस्टिंग झालेली आहे. त्या इलेक्शनमध्ये अमोल कीर्तीकर येतील असं सगळे म्हणत होते, कारण त्या वडिलांच्या तीन चार इलेक्शन ते स्वतः करतात, त्यांना खडानखडा मतदारसंघ माहिती आहे. <clears throat> आणि वायकर हे तुलनेने लढायला इच्छुक नव्हते, मुनगंटीवार पण इच्छुक नव्हते आणि वायकर पण इच्छुक नव्हते, तरीही वायकर निवडून आले. कारण वायकर हे जमिनीवर काम करणार आहेत, मुनगंटीवार हे काम करणार आहेत, पण मुनगंटीवार तितके सिरियसली निवडणूक लढलेत की नाही अशीच मला शंका वाटते.
हो हो हो
कारण इतक्या लाखांनी पराभव होणं हे काही, ते जर त्यांच्याकडे संघटन कौशल्य आहे, प्रचंड परिश्रम घेणारा माणूस आहे, सगळं आहे, तरी देखील हरले याचं कारण कदाचित म्हणजे त्यांनाच जिंकायची इच्छा नसावी असं मला वाटतं कुठेतरी. आणि इकडे वायकर जे आहेत ते जी जान से लढले आणि तेही मातोश्रीचे आणि अमोल कीर्तीकर हे मातोश्रीचे, एक आदित्य ठाकरेंचे आणि उद्धव ठाकरेंचे, म्हणजे जिंकले मातोश्रीत तिथे पुन्हा, अशी परिस्थिती आहे. तुम्ही राहुल शेवाळेंच्या मतदारसंघात आलात तर राहुल शेवाळे अतिशय चांगले पॉलिटिशियन, वर्षानुवर्ष पालिका त्यांच्या हातात होती, निवडणुका जिंकलेल्या आहेत, म्हणजे खासदारकी जिंकलेले आहेत. अनिल देसाई तुलनेने हे दरबारी राजकारणी आहेत, म्हणजे रस्त्यावरचा शिवसैनिक विरुद्ध दरबारी शिवसैनिक अशी ती फाईट होती. पण तिथे वर्षा गायकवाडांच्या धारावीचा भाग येतो, दहा लाख लोक राहतात तिथे, त्यामुळे धारावीचा मोठा रोल आहे अनिल देसाईंच्या जिंकण्यामध्ये. आणि दुसरीकडे असं वाटलं होतं की राहुल शेवाळांना कास्टचा ॲडव्हान्टेज मिळेल, देसाईंना तो मिळणार नाही, ते जी एस बी कम्युनिटीचे आहेत. पण वर्षा गायकवाडनी त्यांना फुलफ्लेज मदत केली आणि त्याच्या बदल्यात वर्षा गायकवाडच्या मतदारसंघात मातोश्री म्हणजे स्वतः ठाकरे आणि शिवसेनेने मदत केली बांद्रामध्ये, हे उघड उघड दिसतंय, त्यामुळे तो निकाल तसा लागला. उत्तर मुंबई जो आहे ती एकतर्फी निवडणूक होणार होती, त्याप्रमाणे पियुष गोयल जिंकलेत, कारण तिथे गोपाळ शेट्टींचं प्रचंड काम आहे आणि गोपाळ शेट्टी हा असा खासदार आहे की दिवसाला सकाळी उठून सातशे ते हजार लोक काम करायला येतात त्यांच्याकडे, सामान्य माणूस, आणि ती कामं गटर मीटर वॉटर मीटर रस्ता सगळे असतात, अँटेना तिरकी झाली ती पण ते सरळ करतात, म्हणजे ते कुठलंही काम करतात, कारण त्यांची फिलॉसॉफी सोपी आहे की जी काही प्रमाणात धंगेकरांच्या बाबतीत सांगितली जाते की सामान्य माणसाला कळत नाही आमदाराचं काम काय, नगरसेवकाचं काय, ग्रामपंचायतचं काय आणि खासदाराचं काय, तो काम घेऊन येतो, मी काम केलं पाहिजे आणि ते काम करतात. तसं गोपाळ शेट्टींच्यामुळे तो मतदारसंघ प्रचंड स्ट्रॉंग बांधला गेलेला आहे, त्याच्यात गुजराती आणि यांची मतं चाळीस टक्क्यापर्यंत आहेत, त्यामुळे पियुष गोयल सहज निवडून आले, असं मुंबईचं अनालिसिस आहे.
ठाणे कल्याणमध्ये दोन्ही जागा एकनाथ शिंदेंनी जिंकल्या.
अ, सर
ती खरी लढाई त्यांना ठाण्यातच होती, जिथे राजन विचारे की ते शिंदेच्या खांद्याला खांदा लावून आनंद दिघेंचे शिष्य होते किंवा कदाचित आधीपासनं.
एक्झॅक्टली, हा, बरोबर.
पण एकनाथ शिंदेच्या बाबतीत हे मानायला पाहिजे की ते, आम्ही नेहमी म्हणतो की ते मुख्यमंत्री असले तरी आज रस्त्यावरच्या कार्यकर्त्यासारखं काम करतात. दरड कोसळली तिकडे रात्री जातात डोंगर चढून. तसे ठाण्यामध्ये त्यांनी अक्षरशः रात म्हणजे दोन दोन तास म्हणजे दोन दोन रात्री जाऊन जागून बसून घरोघर जाऊन शौचालयात जाऊन लोकांना बाहेर काढून करा मतदान, मी समजून मत द्या, मी समजून मत द्या असं म्हणून नरेश म्हस्केंसाठी त्यांनी मतदारांना बाहेर काढलंय आणि त्यामुळे त्यांनी दोन्ही जागा राखल्यात.
हम्म, हम्म,
ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.